The Daily Update News. राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. अपघातात पंचवीस प्रवासी जखमी. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हिवरी हेटीजवळ दुभाजकावर पोलीस स्टेशन हद्दीतील हिवरी हेटीजवळ आदळून ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालाय. यामध्ये पंचवीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचाराकरता श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय यवतमाळ इथं दाखल करण्यात आलं आहे. खाजगी ट्रॅव्हल्स ही सोलापूर इथून नागपूरकडे येत असताना यवतमाळ ग्रामीण हद्दीतील हिवरी इथं स्लीपर कोच सैनी ट्रॅव्हल्स एम एच चाळीस सी एम पन्नास पस्तीस ही मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास नागपूरकडे जात असताना हिवरी हेटी लागत असलेल्या पुलाला जबर धडक दिली. मोठा अपघात झाला. ही धडक इतकी जबरदस्त होती की ट्रॅव्हल्सचा समोरील भागाचा पूर्ण चुराडा झाला असून स्टेअरिंग सुद्धा तुटून चालकासमवेत पुलात पडले, तर गाडीचं इंजिन दरवाजात येऊन अडकले. यातील पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले. या प्रवाशांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्याकरता पाच रुग्णवाहिका बोलवण्यात आल्या. तर यवतमाळचे ग्रामीण पोलीस निरीक्षक प्रशांत कावरे, वाहतूक शाखेचे ज्ञानोबा देवकते रा त्यांच्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले. तर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. अपघातस्थळी ग्रामस्थांनी तात्काळ मदत केल्यानं अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्यात त्यांची मोलाची भूमिका बजावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.